दिल्लीतल्या वर्तुळात सध्या भाजपच्या नव्या मिशनची चर्चा आहे. भाजपचं हे मिशन आहे ऑपरेशन दोनशे बहात्तर. भाजपच्या या नव्या ऑपरेशनचा मार्ग महाराष्ट्रामधून जातोय. अजित पवार आणि अमित शहांच्या भेटीमध्येही भाजपच्या याच ऑपरेशन दोनशे बहात्तर वरती चर्चा झाल्याची माहिती आहे. काय आहे भाजपचं हे ऑपरेशन, पाहूयात एक रिपोर्ट.
मोदी आणि शहांचा नवा गेम प्लॅन ठरलाय. हा गेम प्लॅन आहे ऑपरेशन टू सेव्हन्टी टूचा. दिल्लीच्या वर्तुळात सध्या या ऑपरेशन टू सेव्हन्टी टू साठी जोरदार हालचाली सुरू झाल्या. ऑपरेशन टू सेव्हन्टी टू साठी भाजपचा डोळा आहे तो शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांवर. अजित पवारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घेतलेली भेट ही या ऑपरेशन टू सेव्हन्टी टूचाच एक भाग असल्याची चर्चा आहे. अमित शहा आणि अजित पवारांच्या बैठकीत ऑपरेशन टू सेव्हन्टी टू वर चर्चा झाल्याचं समजतंय. शरद पवारांच्या खासदारांना अजित पवार गटाकडनं फोन केले जात आहेत. अजित पवारांनी अमित शहांची भेट घेतली त्यावेळी अजित पवारांबरोबर एक ज्येष्ठ वकीलही उपस्थित असल्याचं कळतंय. शरद पवारांचे खासदार अजित पवार गटात आले तर कायदेशीर दृष्ट्या काय काळजी घ्यायला हवी याबद्दल वकिलांशी चर्चा झाल्याची माहिती मिळते. खरं तर आधी भाजपचं ऑपरेशन टू सिक्स्टी ठरलं होतं, मात्र महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर हे टार्गेट वाढवून भाजपनं ऑपरेशन टू सेव्हन्टी टू पक्क केलंय. सध्या लोकसभेत एनडीएचे दोनशे त्र्याण्णव खासदार आहेत, त्यामध्ये भाजपचे दोनशे चाळीस खासदार आहेत. याचाच अर्थ लोकसभेतली magic figure two seventy two एकट्या भाजपला गाठता आली नाही. नितीश कुमारांच्या जेडीयूचे बारा आणि चंद्राबाबूंच्या सोळा खासदारांच्या पाठिंब्यावर केंद्रातलं भाजप सरकार सत्तेत आहे. भाजपला साथ दिलेल्या नितीश कुमारांचं मन अनेक वेळा बदलतं. नितीश कुमार अचानक साथ देतात किंवा अचानक साथ सोडतात असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो.
बिहार विधानसभेची निवडणूक यावर्षी आहे. महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला त्यानंतर मात्र नितीश कुमार यांची अस्वस्थता वाढल्याचे दिसून येते, कारण यापूर्वी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, परंतु निकाल लागल्यानंतर देवेंद्र फडणवीस भाजपचे नेते ते मुख्यमंत्री झालेले आहेत. बिहारमध्ये सुद्धा तसंच होतं. यापूर्वी नितीश कुमार यांच्या कमी जागा होत्या, भाजपच्या जास्त जागा होत्या, तरीसुद्धा नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिले होतं. मात्र आता भाजप पुन्हा त्यांना मुख्यमंत्रीपद देईल का या संदर्भामध्ये नितीश कुमार यांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या पॅटर्नच्या नंतर भाजप त्यांचा मुख्यमंत्री बसवेल का असं सुद्धा त्यांना वाटू लागलेलं आहे. आणि त्यामुळं नितीश कुमार जर नाराज असतील आणि त्यांनी जर काही महत्त्वाचा अचानक बाहेर पडण्याचा जर निर्णय घेतला तर अशा वेळी केंद्रातलं सरकार टिकून राहावं यासाठी दोनशे बहात्तरचं बहुमत जे आहे त्याची तजवीज आता भाजपने सुरू केली आहे असं म्हणावं लागेल.
आता भाजपचं ऑपरेशन टू सेव्हन्टी टूचं गणित नेमकं काय ते समजून घेऊया. समजा नितीश कुमारांचे बारा खासदार सोडून गेलेच तरी भाजपचे दोनशे चाळीस, चंद्राबाबू नायडूंचे सोळा, शरद पवार गटाच्या आठ पैकी एक दोन खासदार वगळले तरी सहा खासदार आणि उद्धव ठाकरे गटाचे नऊ खासदार अशी जुळवाजुळव करून ऑपरेशन टू सेव्हन्टी टू यशस्वी करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पवार आणि ठाकरे गटाच्या सगळ्या खासदारांना सोबत घ्यायचं किंवा पक्षांतर बंदी टाळून सदस्यत्व कायम राहण्यासाठी दोन तृतीयांश खासदार फोडायचे अशी भाजपची रणनीती आहे. सध्या मात्र कोणीही खासदार फुटणार नाही असा दावा शरद पवार गट करत आहे. तर भाजपच्या फोडाफोडीवर ठाकरे गटानं टीका केली आहे.
एकतर आमदारांच्या बाबतीत कुठला संपर्क झाला असेल असं वाटत नाही, पण खासदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पार्लमेंट दिल्लीला चालू होतं तेव्हा अशा प्रकारचा संपर्क तटकरे साहेबांनी केला अशी नक्कीच चर्चा आहे. त्यामुळे कितीही तिथनं प्रयत्न झाला, संपर्क झाला तरी खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या, त्या बाबतीत कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
पवार साहेबांच्या गटाचे सहा ते सात खासदार फोडलेत, तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा सा-, हे सात, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. कळलं? त्याचा महाराष्ट्राला काही उपयोग नाही आहे, देशाला काहीच उपयोग नाही आहे, किंवा अजित पवारांना उपयोग नसेल, प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे. आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा आहे. झालं ना, तुम्ही ईव्हीएमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. या देशामध्ये तुम्ही काय चालवलाय? हा, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळ्याकुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सध्या.
आता भाजप खरंच ठाकरे आणि पवारांच्या खासदारांना गळाला लावू शकणार का, की पवार ठाकरे भाजपचा हा प्लॅन हाणून पाडणार, हे पुढच्या काही दिवसातच कळणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.